आणि त्याचा गणपती कसा येतो ते बघा. आला दोन. हा, आता तसाच इकडे पण आपल्याला दोन काढायचे, बरोबर त्याच रांगेत. परत इकडे दोन काढायचा आणि परत असाच दोन इकडे काढायचा. आला? अगदी समोरासमोर आलं पाहिजे. आपला हा जरा वर आला, याच्याच रांगेत काढू आपण. आला का? दिसला? आता इथे ह्या दोनला असं जोडा. काढले? आता इकडे एक असा गोल काढा, इकडे असं काढा. करा करा, काही चुकलं तरी चालेल. आणि मग हे असं आणि परत त्याच्यावर एक गोल काढायचा. आला? येते का? ये ये हळूहळू. नंतर ह्या असं जोडायचं, ह्या दोनला जोडलं. नंतर इथे असं थोडंसं असं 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 करून काढायचं. नंतर इकडनं असं काढायचं. ये ये. नंतर हे असं. काय झाली ही? सोंड झाली. नंतर इथे आपण आहे का, आहे का निकालो. नंतर इथून अशी मध्ये रेष. नंतर इथे असं. नंतर आलं, आ जाएगा, आ जाएगा. नंतर येते का बघा. नंतर इथे असं गोल काढायचा, असं गोल करायचं, असं जोडायचं.
नंतर इथे 3 काढायचा आणि इकडे पण 6 काढायचा आणि हे असं जोडायचं. इथे रेषा मारायचा. जरा वेळ थांबव बेटा, बंद कर थोडं. ते का लक्षात? हे जरा आपण पोट मोठं घेऊया. आणि परत इथे, आणि आता ह्या दोन आहे ना, त्याच्या ही हे आहे की नाही दांडी, त्याला असं करायचं आणि इथे गोल काढा. आला गोल. आणि फक्त इथे काय करायचं आहे, आपले बोटं किती असतात तेवढे बोटं काढायचे. आलं. आणि इकडे पण करायचं आपल्याला. आणि इथे जोडून घ्या असं. इथे बंद कर जरा. हे आणि किती बोटं असतात आपल्या हाताला तेवढे काढायचे. आणि खाली एक गोल काढा असा. आला हात. नंतर इकडचं आता ही मांडी आहे की नाही, तर इथे पण असं करा. 1 2 3 5 आलं असं केलं. आणि इकडनं ते ना इथे घ्यायचा आणि इथे असं मस्त लाडू गणपतीच्या हातातला असतो ना, गणपतीच्या हातात लाडू आला का बघा. इथे एक गोल काढा, असं एक गोल काढा. बघ रे त्यांनी केलंय का बरोबर बघ. असं कॅमेरा लाव तिकडे, बघ त्यांनी कसं केलंय ते.
याचा बरोबर झालं, याचा आदर्शच्या बरोबर झालंय. दाखव शिवड्या. हे आता थोडंच बरोबर झालं. दिखा रे जरा. अरे बाबा, ये तेरा दिख रहा क्या नहीं? या वा, या तर सगळं खतरनाकच आहे.
झालं? आता बघ.
नागिन नागिन यार. अरे आदर्श, अपने जगह पे जा.
नवीन पेजवर काढते. हा, असं करू. हे दोन काढले, नंतर इकडे दोन काढले. ठीक आहे, काढले. हां, नंतर इकडे दोन काढले, इकडे दोन काढले. झालं. नंतर इकडे असं, इकडे असं, आणि ह्याचं जोडलं, बरोबर. हां, नंतर इकडे असं, इकडे असं, असं जोडलं आणि परत असं केलं. नंतर इथे आपण एखादा मुकुट करून घेऊ. ठीक आहे. नंतर हे दोनला असं जोडायचं. नंतर हे असं मांडीवर आणायचं.
उद्या जरा आंघोळ करून
नंतर हे पण मांडीवर आणायचं. याला असं टोक करायचं. ठीक आहे, तुम्हाला जसं जसं येतं तसं करा, काही घाबरू नका.
होईनाच नाही मला.
नंतर हे असं, नंतर इथे एक गोल काढू, हे बोटं काढू, 1 2 3 4 आणि हा अंगठा. नंतर हे असं करायचं, याला असं करायचं. किती सोपं आहे. नंतर ह्या मांडीवर आपण 1 2 3 4च करायचं, असं करायचं, त्याच्यावर एक लाडू करायचा आणि ही रेष अशी घ्यायची. ठीक आहे.
तिथे आकाशला नाही येत.
ठीक आहे, बघ येईल. हे असं लक्ष तर द्या, येणार. नंतर इथे 3 काढायचा, इथे 6 काढायचा. नंतर हे असं, हे असं, 1 2 असं काढायचं, 1 2 3. नंतर हे इकडे जोडायचं, हे इकडे जोडायचं.
आणि हे थोडं जरी खालीवर झालं तर काही बिघडत नाही. नंतर हे असं, हे असं हार आला, ठीक आहे. आणि हे इथे पोटाला असं जोडून घेऊ इथे. आणि हे माळेचा हा मणी आला की नाही, दिसते सगळ्यांना. नंतर हे असं, हे त्याचं गणपती बाप्पाचं धोतर आला. नंतर इथे टिका असतो की नाही गणपती बाप्पाला, तो काढला. नंतर डोळे असे असतात आणि इथे गोल काढायचं डोळ्यांचं, आलं. ही एक रेष काढायची इथे, असं सोंडेला असतं की नाही असं, काही कठीण आहे का? नंतर हे कान, हे कानातली कुडी, झालं आपलं गणपती बाप्पा. खोडरबर दे थोडंसं, ही रेष आलेली ना थोडी आपण काढून घेऊ. आणि लवकर खोडरबर दे.
टीचर, आता सांग का, घरी जाऊन बोलतो, पापा पापा हे म्हणे निकाला.
आता तू इकडे लक्ष दे दादा, बरं का? गप्पा नंतर मार. तू काढला असं सांगशील आदेश? ऐसा बोलेगा मैंने निकाला ऐसे?
नाही, आमची टीचर निकाली.
बघा आला की नाही छान? किती सोपं आहे सांगा, काही कठीण आहे?
नाही.
काहीच कठीण नाही. चलो गणपती बाप्पा मोरया.